राष्ट्रसंतांच्या पावनभूमीत dagadvadi येथे शिवजयंती उत्साहात, प्रतापगडावरून पायी ज्योत आगमन. पाथर्डी तालुक्यातील dagadvadi येथे छत्रपती shivajimaharaj यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने ऐतिहासिक दिमाखात साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत तनपुरे महाराज यांच्या जन्मभूमीत पार पडलेल्या या सोहळ्यामुळे संपूर्ण गाव ज शिवमय झाले होते. शिवजयंतीनिमित्त किल्ले प्रतापगड किल्ला येथून dagadvadi येथे पायी ज्योत आणण्याची प्रेरणादायी उपक्रम गावातील तरुण मंडळींनी हाती घेतला. हर हर महादेवच्या जयघोषात आणि भगव्या पताकांच्या साक्षीनं ही पवित्र ज्योत गावात दाखल झाली. या मार्गात अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी ज्योतीचे स्वागत करून फुलांची उधळण केली. तरुणांच्या शिस्तबद्ध आणि जिद्दी प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वी ठरला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे शिवव्याख्याते रेवणनाथ यांनी शिवचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग सांगत स्वराज्याची संकल्पना, शौर्य, संघटन शक्ती आणि समाजकार्यातील योगदान यांचा सखोल उहापोह केला. शेवटी सर्व उपस्थितांसाठी आमटी भाकरीचे स्नेहभोजन आयोजित करण्यात आले. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती dagadvadi यांच्या वतीनं करण्यात आले. ग्रामस्थांचे सहकार्य आणि तरुणांच्या पुढाकारामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. छत्रपती shivajimaharaj आंनी बहुजन समाजातली सगळी लोक एकत्र केली. अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन ते चालले. ही सगळी माणसं, ही सगळी मावळे जर त्यांच्या बरोबर नसती तर हे स्वराज्य उभं करणं शक्यच नसतं. मला सांगा, महाराज तुम्ही लढाईवर जाऊ नका, मी स्वतः लढाईवर जातो असे म्हणणारे मावळे होते. म्हणून शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं, ते वाढवलं. मग त्या मावळ्यांमध्ये आपण जो काही वेगवेगळ्या धर्मांमध्ये, वेगवेगळ्या जातींमध्ये जो काही उद्वेष निर्माण होतोय तो उद्वेष आपल्याला कमी करायचा आहे. शिवाजी महाराजांनी सांगितलेला समतेचा हा वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता काय झालंय, सध्या वेगवेगळे वादळ निर्माण झालेले आहेत. अनेक गाड्यांवर किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं की भगवं वादळ, निळं वादळ, पिवळं वादळ, हिरवं वादळ असं बरंच जण आपण पाहतो. वेगवेगळ्या धर्मांनी वेगवेगळ्या रंग स्वीकारलेले आहेत. हे रंग स्वीकारत असताना मी मित्रांनो तुम्हाला सांगितलो, भगवं वादळ म्हणून आम्ही भगव्या रंगाचा जेव्हा स्वीकार करतो तेव्हा आमचा सूर्य सकाळी उगवताना आणि संध्याकाळी मावळताना भगवा असतो, म्हणून सूर्य कधीही